आज आपण महाराष्ट्रातील हॉटेल रेस्टॉरंट्समधील सर्वात पॉप्युलर भाजी बनवायला जात आहोत. ही भाजी एवढी महाग असते मेनू कार्डवर आणि सर्वाधिक कस्टमर ही स्पेशल भाजी ऑर्डर करतात. बनवायची जी सिक्रेट पद्धत आहे ती आज सांगणार आहे, कारण जेव्हा आपण हिला रेस्टॉरंट या हॉटेलमध्ये खातो तेव्हा आपण विचार करतो की बनवल्या कशी जात असेल, की ते कोणते सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत की या भाजीला एवढं स्पेशल बनवतात. चला तर मग पाहूया याची सिक्रेट रेसिपी माझ्या पद्धतीने. नमस्कार, अनुराधास किचनमध्ये आज आपण महाराष्ट्राची प्रसिद्ध व कुठल्याही हॉटेल रेस्टॉरंटमध्ये किंवा धाब्यावर मिळणारी झणझणीत अशी व्हेज मराठा ही रेसिपी करणार आहोत. व्हेज मराठ्याचे कोफ्ते बनवण्यासाठी मी तीन उकडलेले आलू घेतले. आलूंना आधी पूर्ण थंड करून घ्यायचा आहे, तर खिसणीने खिसून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये एक कप खिसून घेतलेलं गाजर आणि दोन कप बारीक फाईन चॉप केलेली पत्तागोबी घ्यायची आहे. चमचा बारीक चॉप केलेलं आलं, एक चमचा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, एक मुठ्ठी कोथिंबीर, कॉर्नफ्लॉवर अर्धा कप आणि सोबतच बेसन अंदाजाने घालणार आहोत. एक कपाच्या जवळपास बेसन यामध्ये वापरला आहे. एक चमचा धने पावडर, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा हिंग, पाव चमचा ओवा हातावर क्रश करून घालायचा आहे. लक्षात घ्यायचं आहे की बेसन या ठिकाणी आपल्याला जास्त वापरायचं नाही, नाहीतर कोफ्ते कडक होतील. चमचा कस्तुरी मेथी ती देखील हातावर क्रश करून टाकायची आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अनुसार मीठ. आता हलक्या हाताने हे सर्व मिक्स करून घेऊ. ओव्यामुळे पोटाचा त्रास होणार नाही, कारण आपण या ठिकाणी बेसन वापरलं आहे. मी तीन मोठे चमचे गरम तेल टाकणार आहे, करून आपले कोफ्ते आतून सॉफ्ट होतील. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चिमूटभर सोडा टाकू शकता, कारण बेसनासोबत सोडा टाकल्यामुळे कोफ्ते आतून जाळीदार होतील आणि सॉफ्ट बनतील. आता आपण हाताला थोडंसं तेल लावणार आणि जे सारण आहे ते जास्त घट्ट नाही बनवायचं, नाहीतर कोफ्ते आतून कडक बनतील. करायचं काय आहे की आपल्याला लिंबूच्या आकाराचा पेढा घ्यायचा आहे, त्याला सिलेंडरचा आकार शेप द्यायचा आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गोलही शेप ठेवू शकता. सिलेंडर शेप कोफ्त्यांचा असतो म्हणून मी सिलेंडरचा शेप दिला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही याला कॉर्नफ्लॉवरमध्ये रोल करू शकता. तसे पण कोफ्ते फुटणार नाहीत. बेसनामुळे बाइंडिंग छान येते. तुम्हाला हवे असेल तर कॉर्नफ्लॉवर न लावता देखील कोफ्ते बनवू शकतात. सर्व कोफ्ते मी बनवून तयार केले आहेत. कोफ्त्याला आपण ठेवणार नाही कारण पत्तागोबी पाणी सोडते. ते बनवल्याबरोबर गरम तेलामध्ये तळणार आहोत. तेव्हा तेल एकदम गरम पाहिजे. एक कोफ्ता तळून दाखवते. मीडियम तेलामध्ये, ते जास्त गरम नाही कारण मी ट्रायलसाठी एक छोटासा कोफ्ता टाकला आहे. तळताना चमचा लावायचा नाही. एकदम परफेक्ट आहे, फुटला नाही. ट्रायलसाठी मी तुम्हाला तळून दाखवला. आता सर्वच कोफ्ते टाकणार आहोत. जसा कोफ्त्यांमध्ये गोल्डन कलर यायला सुरुवात होईल तर आपण गॅसची फ्लेम कमी करून घेणार आहोत आणि यांना आलटून पालटून तळणार आहे. सुरुवातीला चमचा नाही लावायचा, नाहीतर कोफ्ते फुटू शकतात. मीडियम गॅसवर सर्व कडेने हलवत कोफ्ते तळून घेणार आहोत, जेणेकरून कोफ्ते आतून कच्चे नाही राहिले पाहिजे आणि कोफ्ते छान तळले गेले पाहिजे. कोफ्त्यांना सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. जसे तेलाचे बुडबुडे कमी होतील आणि कोफ्ते वर येतील तेव्हा समजून घ्यायचं कोफ्ते तयार आहेत. कोफ्ते तळण्यासाठी आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं लागणार आहेत. तुम्ही बघू शकता इथे आपल्या तेलाचे बुडबुडे कमी झालेत आणि कोफ्ते वर आले आहेत. आता आपण हे कोफ्ते काढून घेऊ. कोफ्ते एवढे छान आणि टेस्टी झाले आहेत, बाहेरून क्रंची आणि आतून सॉफ्ट आहेत. मी तुम्हाला फोडून दाखवते. आतून पूर्ण तळले गेले आहेत आणि कोफ्त्यांनी तेल पण ऑब्झर्व नाही केलं. या कोफ्त्यांना तुम्ही स्नॅक्ससारखं देखील खाऊ शकता. ते जास्त बनवून घ्या जेव्हा भाजी बनवत आहात. चटणी आणि केचपसोबत याला एन्जॉय केलं जाऊ शकते.
पावसाळ्याच्या टायमिंगमध्ये हे खूप छान लागतात गरमागरम कोफ्ते. अशा पद्धतीने तुम्ही याला बनवून तयार करू शकता. भाजी बनवण्यासाठी एक मसाला तयार करून घेऊ. कांदा आणि सुकं खोबरं लालसर रंगावर छान भाजून घेऊ. लसूण, लाल मिरच्या, धने, तीळ, सोप हे देखील एक मिनटं गॅसवर छान भाजून घेऊ. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट टाकून याचा मसाला तयार करून घेऊ. यामध्ये पाणी न टाकता बारीक करून घ्यायचा आहे. त्याच कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये दोन तेजपान, एक इंच दालचिनी, एक हिरवी विलायची, चार ते पाच मिरे, दोन लवंगा, एक स्टार फूल, अर्धा चमचा जिरं, एक चमचा बारीक चिरलेला लसूण, एक चमचा बारीक चिरलेला आलं टाकून छान परतून घेऊ. एक कप कांदा बारीक चिरलेला लालसर रंगावर परतून घेऊ. या ठिकाणी आपला कांदा छान परतला गेला आहे. आता यामध्ये वाटून घेतलेला मसाला टाकून घेऊ आणि तेलामध्ये छान मिक्स करून घेऊ. तुम्ही याऐवजी तुमच्याकडे कांदा लसूण मसाला असेल तर त्याचा देखील वापर करू शकता. हा मसाला नाही वापरला तरीही भाजीची चव कमी होणार नाही. आता या मसाल्यामध्ये आपण दोन चमचे छान उकडलेलं पाणी टाकून घेऊ, जेणेकरून आपला मसाला छान फुलेल. गरम पाण्यामुळे आपला मसाला छान फुलला आहे आणि त्याला तेल देखील सुटलं आहे. आता यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकून घेऊ आणि चवीनुसार मीठ देखील टाकून घेऊ. अर्धा चमचा गोडा मसाला, एक चमचा कस्तुरी मेथी टाकून हे मिक्स करू, जेणेकरून मसाले जळणार नाहीत. आता यामध्ये पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला आणि दोन मोठे चमचे टोमॅटो केचप टाकून छान मिक्स करून घेऊ. मी या ठिकाणी सात काजूची पेस्ट तयार करून घेतली होती, ती देखील टाकून घेऊ आणि त्यासोबतच थोडंसं गरम पाणी टाकून घेऊ. हे छान मिक्स करून घेऊ. मिक्स झाल्यावर त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. आवश्यकतेनुसार पाणी टाकून मिक्स करून झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटांसाठी मसाला छान शिजवून घेऊ, जेणेकरून आपल्या काजूचा कच्चेपणा जाईल. या ठिकाणी आपला मसाला शिजून तयार आहे. आता यामध्ये अर्धी वाटी फ्रेश क्रीम टाकून घेऊ. फ्रेश क्रीम नसेल तर व्हिप क्रीम वापरा. व्हिप क्रीम नसेल तर पाण्याऐवजी दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही. झाकण ठेवून भाजी साईडला शिजायला ठेवू. गरम करून त्यामध्ये एक मोठा चमचा तेल, एक चमचा बारीक चिरलेला लसूण, दहा ते बारा कढीपत्त्याची पानं, सुक्या मिरच्या तोडून घेतलेल्या छान परतून घेतल्या. त्यामध्ये पाव चमचा हिंग टाकून याचा तडका तयार करून घेतला. आता हा तडका आपल्या ग्रेव्हीवर टाकून घेतला.
हॉटेलच्या कुठल्याही भाजीमध्ये वरून तडका टाकला जातो, जेणेकरून तो लसूणी फ्लेवर आपल्या भाजीला छान येईल. आता हे छान मिक्स करून घेऊ. या ठिकाणी तुम्ही तुमच्या भाजीच्या ग्रेव्हीची थिकनेस चेक करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडं पाणी त्यामध्ये टाकून घेऊ शकता. आपल्या ग्रेव्हीची थिकनेस छान आली आहे आणि रंगसुद्धा छान दिसतो आहे. आता यामध्ये आपले एक एक करून कोफ्ते टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. कोफ्ते टाकताना एक लक्षात घ्यायचं आहे की आपण ज्यावेळेस भाजी सर्व करायला घेणार आहोत त्याच्या दहा ते पंधरा मिनटं आधी आपल्याला कोफ्ते भाजीत टाकून शिजवून घ्यायचे आहेत, नाही तर कोफ्ते भाजीतील जे पाणी आहे ते पूर्ण सोक करून घेणार आणि भाजी एकदम कोरडी होईल. मिनटं झाकण ठेवून कोफ्ते शिजवून घेऊ, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीचा फ्लेवर कोफ्त्यांच्या आतपर्यंत जाईल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपल्या भाजीला किती छान लूक आला आहे. या ठिकाणी आपली व्हेज मराठा गरमागरम खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही या भाजीला बनवून दोन ते तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून एन्जॉय करू शकता. भाजीची जी टेस्ट आहे ती नेक्स्ट लेवल होते नेक्स्ट डे आणि गरमागरम ही सर्व करा. ढाबा, रेस्टॉरंट, हॉटेल आतापर्यंत तुम्ही जिथे पण व्हेज मराठा खाल्ली असेल, मी गॅरंटी देऊ शकते की याच्यापेक्षा जास्त टेस्टी नाही खाल्लीशील. इनफॅक्ट जो याला खाईल ना तो तुम्हाला रेसिपी नक्की विचारणार, कारण ही खूप सिक्रेट रेसिपी आहे जे की मी आज शेअर केली आहे. व्हिडिओमध्ये मेहनत लागली असेल तर घरी जरूर ही रेसिपी बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा.